नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर आणि तुम्ही पाहत आहात mindfulness for health हे यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये आपण स्वभाव विकृती म्हणजे पर्सनॅलिटी डिसऑर्डरच्या जे वेगवेगळे प्रकार आहेत त्यांची माहिती घेत आहोत. डायग्नोस्टिक अँड स्टॅटिस्टिक मॅन्युअल हे सायक अमेरिकन सायकियाट्रिक असोसिएशन दर पाच दहा वर्षांनी एक पुस्तक प्रकाशित करते आणि त्यातलं जे सर्वात नवीन पुस्तक जे पाचवं मॅन्युअल आहे त्यामध्ये दहा प्रकारच्या स्वभाव विकृती सांगितल्या आहेत आणि त्या तीन गटात त्यांचं वर्गीकरण केलेलं आहे. पहिला गट आहे ज्यामध्ये नातेसंबंध नीट जोडले जात जाऊ शकत नाहीत अशा स्वभाव विकृती. दुसरा गट आहे ज्यामध्ये भावनिक अस्वस्थता अधिक असते अशा प्रकारच्या स्वभाव विकृती. या दुसऱ्या गटातल्या तीन प्रकारच्या स्वभाव विकृती आतापर्यंत आपण पाहिल्या आहेत. पहिली म्हणजे स्वकेंद्रित स्वभाव, दुसरं समाजविघातक स्वभाव आणि तिसरा अस्थिर स्वभाव म्हणजेच बॉर्डरलाईन पर्सनॅलिटी डिसऑर्डर. या दुसऱ्या क्लस्टरमधली चौथी स्वभाव विकृती आहे ज्याला हिस्ट्रिऑनिक पर्सनॅलिटी डिसऑर्डर असं म्हटलं जातं. म्हणजे मराठीमध्ये आपण त्याला नाटकी व्यक्तिमत्व असं म्हणू शकतो. असं स्वभाव असणारी जी व्यक्ती आहे ती तिचे वागणं बोलणं हे सतत स्वतःकडे लक्ष वेधून घेणार असतं. पार्टीमध्ये ही व्यक्ती अतिशय चैतन्य आणत असते, खूप छान जोक सांगते, सर्वांना स्वतःकडे लक्ष वेधून घेऊ शकते. पण सारं आयुष्य म्हणजेच पार्टी आहे आणि जसं पार्टीमध्ये किंवा दहा जण बसले असतील अशा मैफिलीमध्ये सगळेजण जसं माझ्याकडे लक्ष देत आहेत तसं सतत सर्वांनी माझ्याकडेच लक्ष देत राहावं असं त्या व्यक्तींना वाटत असतं. आणि असं लक्ष आपल्याकडे देत नाही आहेत माणसं असं ज्यावेळी त्यांच्या लक्षात येतं, त्यांना ज्यावेळी असं वाटतं की दुसऱ्या माणसां आत्ता माझ्याकडे पुरेसं लक्ष देत नाही आहेत, त्यावेळी सुरुवातीला ते काही ना काही बोलून वागून लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात आणि मग त्यासाठी चित्रविचित्र कपडे घालणं किंवा खूप कमी कपडे घालून मुद्दामून लक्ष वेधून घेणं, काहीतरी आवाज करणं, हावभाव करणं, स्वतःला काहीतरी मुद्दामून रंगवणं, खूप मोठ्या माळा घालणं, अशा प्रकारची जी काही कल माणसांचा असतो त्यामध्ये हे नाटकी व्यक्तिमत्व त्यांच्यामध्ये असू शकतं असा आपण अंदाज बांधू शकतो. अशा व्यक्तिमत्व असणाऱ्या माणसं दुसऱ्याच्या भावना जाणू शकतात, त्यांना दुसऱ्याबद्दल सुद्धा खूप संवेदनशीलता असू शकते, पण ती संवेदनशीलता व्यक्त करताना देखील त्यांचं वागणं हे नाटकीपणाचं असू शकतं. त्या खूप मोठ्यानं रडतील, ओरडतील, मिठ्या मारतील आणि हे जे काही सगळं असतं या सगळ्याचा एक उद्देश हा स्वतःला सेंटर ऑफ अट्रॅक्शन ठेवणं हा असतो.
मात्र पार्टीमध्ये ही अशी व्यक्ती जरी लोकप्रिय असली तरी घरामध्ये जर ती सतत असं वागत असेल तर तिच्या बरोबरच्या नातेवाईकांना, कुटुंबियांना त्रा त्याचा त्रास होऊ शकतो. आपल्या मनामध्ये देखील दुसऱ्यांनी माझ्याकडे लक्ष द्यावं, मी जे काही सांगतो आहे ते समजून घ्यावं असे विचार येत असतात. असे विचार येणं स्वाभाविक आहे. मात्र हे सतत असावं असं जर मला वाटत असेल आणि एखाद्या मैफिलीमध्ये माझ्यापेक्षा दुसरी व्यक्ती ही अधिक लोकांचं लक्ष वेधून घेत असेल आणि त्यामुळे माझी जलन अधिक होत असेल तर या स्वभाव विकृतीची थोडीशी बीजं माझ्यामध्ये देखील आहेत. आणि मग मी जर असं काहीतरी वर्तन करत असेन, काहीतरी आवाज काढत असेन, मुद्दामहून असे काही कपडे घालत असेन की ज्यामुळे लोक माझ्याकडे लक्ष देतील अशी जर मी कृती करत असेन तर मग माझ्या विचारांचा परिणाम हा माझ्या वर्तनावर, वागण्यावर देखील होतोय हे आपल्याला लक्षात घ्यायला हवं. अर्थातच ज्यावेळी हे विकृतीच्या पातळीवर गेलेलं असतं त्यावेळी ती व्यक्ती असं मान्य करणार नाही की मी जे काही वागते आहे ते चुकीचं आहे. मग काही वेळा एखादा व्यवसाय असतो आणि त्या व्यवसाय दाखवण्यासाठी रुद्राक्षाच्या माळा घालणं, मोठं असं गंध लावणं वगैरे असं त्या व्यक्तींना करावं लागत असू शकतं. पण हे व्यवसायासाठी मी करतो आहे याचं जर त्यांना भान असेल आणि सतत माझ्याकडेच लोकांनी लक्ष द्यावं, मी जे काही म्हणतो आहे, सांगतो आहे तेच ऐकून घ्यावं असं जर वाटत नसेल तर तर मग ते विकृतीच्या पातळीवर गेलेलं नाही असं आपण म्हणू शकतो. पण ज्यावेळी ही विकृतीच्या पातळीवर गेलेली अशी असतं त्यावेळी ती व्यक्ती हे मुद्दामहून करत नसते, इंटेन्शनली करत नसते, नकळत स्वभावाचा भाग म्हणूनच तिचं असं वागणं होत असतं. आणि हे केवळ वेशभूषेच्याच पातळीवर नसतं तर मुद्दामहून नाटकी आवाजात बोलणं म्हणजे आपलं रोजचं आयुष्य हे सुद्धा जणू काही एक स्टेज आहे आणि स्टेजवर जशी माणसं नाटकीपणानं वागत असतात तसंच ही माणसं हिस्ट्रिऑनिक पर्सनॅलिटी असणारी, नाटकी व्यक्तिमत्व असणारी माणसं ही वागत असतात. आणि मग ज्यावेळी त्यांना काही शारीरिक त्रास होतो त्यावेळी ती खूप आरडाओरडा करतात, खूप मोठ्यानं विव्हळतात आणि हे सुद्धा एक प्रकारे स्वतःकडे लक्ष वेधून घेणं असतं. लहान मुलांमध्ये असं लक्ष वेधून घेण्याची प्रवृत्ती स्वाभाविक असते, नैसर्गिक असते. पण जसजसं आपण मोठे होऊ, मॅच्युअर होऊ, तसं सतत सर्वांनी माझ्याकडेच लक्ष देत राहायला हवं हा माझ्या मनातला विचार हा हा योग्य नाही आहे, हा उपयोगी नाही आहे, याचं भान देखील माझ्या मनात विकसित व्हायला हवं. आणि असं भान विकसित व्हायचं असेल तर मला माझ्या मनात जे काही विचार येतात त्या विचारांकडे साक्षी होऊन पाहणं हे आवश्यक आहे. आणि त्यामुळे मी जे काही वागतो आहे त्याचं जस्टिफिकेशन, रॅशनलायझेशन करत न राहता जर माझ्यामध्ये थोड्या फार प्रमाणात असं नाटकी बोलणं, मोठ्यानं रडणं, मोठ्यानं ओरडणं किंवा असे कपडे घालणं किंवा कमी घालणं की ज्यामुळे मा लोकांचं लक्ष माझ्याकडे वेधलं जाईल, असं जर काही होत असेल तर मी ते कमी करू शकतो. अर्थातच विकृतीच्या पातळीवर गेलेल्या व्यक्तीला याचं भान नसतं, मात्र आजूबाजूच्या माणसांनी हे लक्षात ठेवायला हवं की या प्रकारचा हा स्वभाव लक्ष वेधून घेण्याचा स्वभाव आहे आणि या प्रकारच्या स्वभाव विकृती असणाऱ्यांचा नातेवाईकांवर काही फार त्रास होत नसतो. त्यांचं नाटकी वागणं जर सहन केलं आणि माझं तुझ्याकडे लक्ष आहे हे त्यांना अधूनमधून दाखवून देत राहिलो तर ही माणसं दुसऱ्यांना फारसा त्रास देत नाहीत. जशी स्वकेंद्रित माणसं, समाज विघातक व्यक्तिमत्व विकृती असणारी माणसं किंवा बॉर्डरलाईन पर्सनॅलिटी डिसऑर्डर म्हणजेच अस्थिरता असणाऱ्या माणसांच्या सहवासात असणाऱ्या माणसांना जेवढा त्रास होतो, तणाव येतो, तसा तणाव नाटकी व्यक्तिमत्वाच्या माणसांच्या सोबत राहणाऱ्या माणसांना येत नाही. फक्त त्यांच्याकडे लक्ष देत राहिलं की त्यांचं वागणं हे सुसह्य असतं. मात्र असं व्यक्तिमत्व असेल, व्यक्तिमत्वाचा असा बीज जर असेल तर आपल्याकडे लोक लक्ष देत नाही आहेत हे लक्षात आल्यावर निर्माण होणारी अस्वस्थता, अँझायटी याचं भान यायला हवं. आणि अशा वेळी मुद्दामून लक्ष वेधून घेण्यासाठी काहीतरी करण्याऐवजी त्या मनाच्या अस्वस्थतेचा परिणाम माझ्या शरीरावर काय होतो आहे, शरीरात काय बदल होत आहेत याकडे जर ती व्यक्ती लक्ष देऊ लागली आणि मनातली अस्वस्थता आणि शरीरात होणारे बदल यांचा स्वीकार करू लागली तर तिचं हे नाटकी वागणं आणि त्याचा जो तिला त्रास होत असतो, तिला आतून असं सतत दुसऱ्यांनी मला चांगलं म्हणावं यासाठीच ते लक्ष वेधून घेत असतात आणि त्यामुळे I am okay हा फील येण्यासाठी दुसऱ्यांच्या कॉमेंट्स, दुसऱ्यांनी माझी प्रशंसा करायला हवी असं जर वाटत असेल, हे जे आतलं खालीपण आहे, रिकामपण आहे, हे दूर करण्यासाठी काही वेळ स्वतःमधल्या स्ट्रेंथ आणि ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत ते आठवायच्या आणि आपलं आपल्याकडे लक्ष द्यायचं, दुसऱ्यांनी आपल्याकडे सतत लक्ष देत राहायला हवं. ही हा जो विचार मनात येतो त्या विचाराला महत्त्व द्यायचं नाही. हे जर शक्य झालं तर नाटकी व्यक्तींचं व्यक्तिमत्व हे हळूहळू सामान्य होऊ शकतं.